नमस्कार, मी मुंबई Police kavi Sarjerao Pungale Police kavi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जीवन जगत असताना जे आपलं शरीर आहे त्या शरीराची योग्य पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. आपण कष्ट करत असताना शरीराकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे शरीराची झीज होते. तर या शरीराची झीज होऊ नये किंवा मेंटेन राहावं शरीर, यासाठी आपण नियमितपणे व्यायाम, योगासने, त्याचबरोबर मेडिटेशन, नामोच्चार देवाचे, हे सर्व गोष्टी आपण केल्या पाहिजे. तर आज आपण, मी सुरुवातीला सांगतोय की मी अज्ञानी, मी आपणास काही सांगू शकणार नाही, तरी देखील मला जे काही आपल्यापर्यंत पोहोचायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मी पोहोचण्याचा प्रयत्न करतो. ओके, तर ओमचा उच्चार किंवा देवाचं नामस्मरण केल्याने भरपूर फायदे होतात. तर आपण थोडक्यात ते कशा पद्धतीने होतील फायदे ते बघूया. तर सर्वप्रथम आपण दोन आसनापैकी एक तर वज्रासन किंवा पद्मासन यापैकी वज्रासनामध्ये बसूया. ओम नमो नारायणा करुणा करा दयाळा, कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंदं प्रभाते कर दर्शनम्. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श स्वमस्व मे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. या कुंदेन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभृति वीरदैवे सदा वंदिता सा मा पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यपहा. भगवती निःशेषजाड्यपहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै न श्री गुरुवे नमः. तस्मै न श्री गुरुवे नमः. गीताई माऊली माझी, तिचा मी बाळ नेनता. पडता रडता घेई उचलूनी कडेवरी. अर्जुन म्हणाला, असे मिसळले कोणी तुझ भक्त उपासती. कोणी अक्षर व्यक्त योगी ते थोर कोण ते. श्री भगवान म्हणाले, रोवनी मन माझ्यात भजती नित्य जोडिले. श्रद्धेने भारले माझ्या ते योगी थोर मानितो.
परी अचिंत्य व्यक्त सर्वव्यापी खुणे वीण, नित्य निश्चल निर्लिप्त जे अक्षर उपासती. रोधिती इंद्रिय पूर्ण सर्वत्र समजानुनी, माझ्याकडेची ती ज्ञानी विश्वहिती रत. अव्यक्त गोविती चित्त क्लेश त्यास विशेषती, देहवंतास व्यक्ती सुखे बोध घडे चिना. परिजी सगळी कर्मे मज अर्पुणी मत्पर, अन्यन्य भक्ती योगाने भजती चिंतुनी मज. माझ्या तरोविती चित्त त्याच शीघ्रची मी स्वयं, संसार सागरातुनी काढितो मृत्यू मारुणी. मन माझ्यात तू ठेव, बुद्धी माझ्यात राख तू, म्हणजे मग निशंक मीची होशील तू स्वयं. जाईल दृढ माझ्यात चित्तास करणे स्थिर, परी अभ्यास योगाने इच्छुनी मज मिळवी. अभ्यास ही नवे साध्य तरी मत्कर्म आचरी, मिळेल तुझ ती सिद्धी मत्कर्म ही करोनिया. न घडे असे हे कर्म योग माझ्यात साधुनी, परी सर्वची कर्मांचे प्रयत्ने फळ सोड तू. प्रयत्ने लाभते ज्ञान पुढे तन्मयता घडे, मग पूर्ण फल त्याग शीघ्र जो शांती देतसे. कोणाचा न करी द्वेष दया मैत्री वसे मनी, मी माझे न मने सोशी सुखदुःखे क्षमा बळे. सदा संतुष्ट जो योगी संयमी दृढ निश्चयी, अर्पी मज मन बुद्धी भक्त तो आवडे मज. जे धर्म सार हे नित्य श्रद्धे नेमीची लक्षुणी, सेविते ते तसे भक्त फार आवडती मज. सेविती ते तसे भक्त फार आवडती मज.
ॐ सना भवतु सनो भुनक्तु स वीर्यं करवावहै तेजस्विनामधिमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण रोज सकाळी किंवा सायंकाळी परमेश्वराचा नामोच्चार केले पाहिजे. आपल्या मनाची शांती आणि शरीराची झीज कमी करण्यासाठी असे उपाय केले पाहिजे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Police kavi यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.